नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, ही काल्पनिक कथा आहे जी मी स्वतः रचलेली आहे. ही पहिलीच काल्पनिक कथा आहे मी रचलेली. तर मित्रांनो, जर कथा तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला बी सबस्क्राईब करा मित्रांनो. मित्रांनो, आणि दुसरी गोष्ट म्हणजे चॅनलला सबस्क्राईब तर कराच करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. तर मित्रांनो, सुरुवात करत आहे. तर दोस्तो, माझे नाव शरद, माझे नाव शरद काल्पनिक कथा आहे मित्रांनो. पुन्हा एकदा सांगतो, माझे नाव शरद. तर मित्रांनो, त्या काळी बऱ्याच वर्षापूर्वीची गोष्ट आहे ही. तर ही कथा आहे बऱ्याच वर्षापूर्वीची. तर मित्रांनो, माझे लग्न अठरा वय असताना झाले. त्या काळी लग्न लवकर व्हायचे आणि माझ्या बायकोची पण वय सोळा होती. माझी अठरा आणि बायकोची सोळा. आणि जी लहान होती ती सहा वर्षांनी लहान होती, तिची बहीण. दोघी बी खूप सुंदर होत्या. तर माझे लग्न चांगले त्या काळी थाटामाटात म्हणजे घरा घरासमोर दारातच झाले. बायकोला घेऊन सुखाचा संसार करू लागलो मित्रांनो. परंतु दोन वर्षे झाली, तीन वर्षे झाली, मूल काही होत नव्हते. समाजात बोलणे ऐकावे लागत होते, मित्रात बोलणे ऐकावे लागत होते, बायकोला पण समाजात माहेरी बोलणे ऐकावे लागत होते. तर मित्रांनो, अशीच चार पाच वर्ष पाच वर्ष झाली तरी पण मूल काही होत नव्हते. तर मित्रांनो, सांगायचे तात्पर्य असे, बायकोची तर सील मी कारण सोळा वर्षाची असताना सूत तोडली होती चांगली, तिला घासून पुसून रोज डेली तिची होत होतो, तिला मागून पुढून तोंडात पण द्यायचो, तरी पण मुलाचा काही पत्ता नव्हता. तर मित्रांनो, एके दिवशी सासरे बुवा आले घरी. सासऱ्यांच्या बुवांच्या जवळ सासरे बुवांच्या जवळ ही घटना मी सांगितली की म्हणालो, पाच वर्ष झाले तरी काय तिचं नाव शारदा, शारदाला मूल होत नाही, तर आता कसे काय करावे. तर तोपर्यंत सहा वर्ष निघून गेली होती. तर तिची जी छोटी बहीण होती शीला, शारदाची शीला नाव तिचं, ती अठरा वर्षे नुसतीच अठरा वर्षात पदार्पण केलं होतं तिने. लिंबा एवढे बॉल होते तिची, थानं होती लिंबा एवढी. ती बी चांगली देखणी गोरीपान नाकशार दांडी होती नाकाची, छान दिसायला होती, काळी सावळी होती, गहू गळला गहूवर्णी छान दिसत होती ती पण. तर सासरे बुवांना म्हणलो, पाच सहा वर्ष झाले शारदाला मूल होत नाही, तर तुम्ही कसं काय करायचं म्हणता? तर सासरेबुवा म्हणाले, तुम्ही करा दुसरं लग्न करता तर. मी तो विषय काढला होता अगोदर, कानावर घातला होता की मी दुसरं लग्न करण्याच्या विचारात आहे, कारण हिला मूल काय होत नाही शारदाला. तर सासरेबुवा म्हणाले, तर असं आहे तर ठीक आहे, करा तुम्ही दुसरं लग्न, होत नाही तर. पण मी एक अट घातली की जरी मी दुसरं लग्न केलं तरी ही इथेच राहणार, माहेरी काही पाठवणार नाही तिला, ती इथेच राहणार माझ्याजवळ. आणि बायको पण तयार होती माझ्याजवळच राहायला, ती पण येणार नाही म्हणली सासरेबुवांनी. तर असा विषय झाल्यानंतर तर मीच म्हणालो की बघा सासरे बुवा, तुम्हाला पटतंय का, जर मी बाहेर दुसरी आणण्यापेक्षा आता हीच बहीण आहे हिची शिला, तर तुम्ही देत असाल तर बघा, कारण तिला पण थोरलीला बहीण, थोरल्या बहिणीला मूल होत नाही शारदाला, म्हणून तिला बी स्थळं पाहायला यायची, पण मूल थोरल्या बहिणीला नाही म्हणून तिला पण नकार व्हायचा, नकार द्यायचे लोक, नवरे मुलगे, त्यामुळे तिचं पण काही होत नव्हतं. लहानपणापासून मी तिला फिरवायचो, खायला द्यायचो, गावाच्या जत्रेमध्ये तिला ड्रेस घ्यायचो, बांगड्या घ्यायचो, त्या शिलाला पण बायकोला पण घ्यायचो. तर ठीक आहे म्हणले सासरे बुवा, करताय तर करा. मग त्यांचा बी होकार मिळाला. म्हणलं ठीक आहे, तर मुलीचं काय? तिला पण विचारलं शिलाला, ती लहानपणापासून दाजी दाजी करत माझ्याजवळ होती, त्यामुळे ती तिला पण लळा लागला होता माझा, तिनं पण लगेच होकार दिला. लग्न बी परत आमचं झालं, पण ते लग्न मंदिरात झालं. मंदिरात लग्न करून आम्ही सुखानं परत आलो. तिची पण त्याच रात्री शील तोडली मी, म्हणून बायकोची शील तोडली त्याच रात्री मेहुणीची पण शील तोडली, असं टायटल आहे. तर दोघंही बहिणींची मी शील तोडली आणि विशेष म्हणजे दोघींनाही मूल झालं.